I don't understand why you're thinking no. You had me at low.
Good morning मित्रांनो, welcome to new vlog. तर मित्रांनो, आपल्या नवीन घराकडे मी पोहोचलेलो आता. सकाळच्या वेळेला मार्केट पण माझं बघून झालेलं आहे. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास मी मार्केट बघितलेलं होतं. आणि मी नेहमी सांगत असतो ना तुम्हाला की मार्केटमध्ये टॉपला कधी फसायचं नसतं. आणि आपण दोन चार दिवसांपासून चर्चा पण करतोय गोल्ड, सिल्वर आणि कॉपरवरती की यांचे भाव आपल्याला खूप वाढताना दिसत आहे. तर शक्यतो कोणी टॉपमध्ये फसायचंच नसतं. काही जण फोमोमध्ये, फिअर ऑफ मिसिंग आउट, की हा स्टॉक मी आत्ताच्या वेळेला बायच केला पाहिजे, म्हणजे मी बाय केला तर मला पुन्हा तो दहा टक्क्यांचा प्रॉफिट देऊन टाकेल, असं खूप जणांना वाटतं. त्यामुळे ते काय करतात, टॉपला एखाद्या ई टी एफला म्हणा किंवा एखाद्या स्टॉकला ते बाय करून टाकतात आणि फसतात तिथे. तर रात्रीच्या वेळेला काय झालं होतं, तर रात्रीच्या वेळेला सिल्वरने मोठा डीप मारलेला होता. जवळजवळ साठ ते पासष्ट हजाराने सिल्वरचे भाव खाली आले होते. चला, रिकवर पण झाले ते भाव, असं नाही की खालीच थांबले, थोडं रिकवर पण झालेलं होतं सिल्वर. पण काही वेळेला जर ते रिकवर नाही झालं तर तुमचं मोठं नुकसान तिथे होऊ शकतं, तुम्ही फसू शकतात त्याच्यामध्ये. आता काहींनी जर सिल्वर वीज बाय केलेले असतील, gold E T F buy केलेले असतील की नाही आता प्रत्येक दिवसाला हे आठ टक्केच वरती जातं, मग आपण याच्यामध्ये बाईंगच करून टाकूया. जर तुम्ही बाईंग केलं तर आजच्या दिवशी सिल्वर ई टी एफ आणि गोल्ड ई टी एफ हे गॅप डाऊन ओपन झालेले आहे, म्हणजे तिथं लोकांना काय होत असतो, लॉस होत असतो. त्याच्यामुळे वेळ मिळते, मार्केट तुम्हाला प्रत्येक वेळेला संधी देत असतं, तिची आपण वाट बघायची असते. जाऊ द्या वरती किती जातं आहे, पण असं नको ना व्हायला की तुम्ही बाय करायचं आणि तिथेच एक सिल्वर आणि गोल्डने टॉप बनवायचा, ते खाली यायचं, तुम्हाला मोठं नुकसान होऊ शकतं तिथं. त्या गोष्टींपासून सावधान राहायचं आहे. बाकी मार्केट आहे, तुम्हाला ते फ्युचरमध्ये रिटर्न बनवूनच देणार. भविष्यामध्ये आपला पैसा मार्केटमध्ये बनत असतो. चांगले स्टॉक वगैरे खरेदी करून ठेवले तर पैसा बनत असतो. हिंद कॉपरच्या बाबतीत पण काल काय झालं होतं, हिंद कॉपर वीस टक्क्यांनी वरती होता काल, म्हणजे अप्पर सर्किट लागलेलं होतं त्या स्टॉकला. मी साडेनऊ वाजता जेव्हा बघितलं होतं तो स्टॉक सात टक्क्यांनी खाली होता. सुरुवातीला तो दहा टक्के दिसत होता. आता डे एंडिंगला कुठे बंद होतो हे माहीत नाही, रिकवर होतो की पुन्हा खाली जातो हे माहीत नाही, नंतर तो कुठे जाईल हे आपल्याला माहीत नाही. चला, हे तर झालं मार्केटबद्दल. मी पुन्हा आता आपल्या घराकडे आलेलो आहे. कालच्या दिवशी पण खूप सारं काम आपल्या घराचं झालेलं आहे, म्हणजे लॅमिनेटचं काम चालू आहे सध्या. तर कारागिरांनी वॉर्डरोब जे होते ना, वॉर्डरोबचं लॅमिनेट वगैरे काल लावलेलं होतं. ते आलो आहे तर आता थोडासा झाडू वगैरे मारतो, साफसफाई करतो. ते करतात, असं नाही की करत नाही, कारागीर काम झाल्यानंतर करतात, पण मला आवडत नाही. खाली घाण पडलेली असतेच ती, खाली घाण पडलेली असते. मग मी आलं की पहिलं झाडू वगैरे मारत असतो, मग बाकीचे काम आपले चालू होऊन जातात. समोर एक इथे एक कॉलेज आहे, त्याच्यामध्ये काहीतरी गेम वगैरे चाललेले वाटतं, तिथलाच आवाज इथे येतोय.
मित्रांनो, जर कोणी कालचा व्हिडिओ जर बघितलेला नसेल ना तर बघून घ्या. ज्या पण व्यक्ती शेअर मार्केटमध्ये काम करतात तर त्यांच्यासाठी तो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यांनी बघा, खूप जण स्टॉकला होल्ड करतात ना, तर थोडं नॉलेज पाहिजे असतं तिथं स्टॉकच्या बाबतीमध्ये. तर असे स्टॉक तुम्ही होल्ड केले पाहिजे, तेव्हा ते तुम्हाला परतावा देतील. चला, कारागीर पण आलेले आणि त्यांना चहा पण पाजतो. हे बघा, हे गाडीला अजून असंच लावून ठेवलेलं आहे तार. संक्रांतीमध्ये ना लावावंच लागतंय, हे काढून टाकावं लागेल आता. मांजा वगैरे अटकतो ना, त्यासाठी लावलेलं होतं गाडीला. सही निकला है ना,
हम्म, सही है.
काही आए नहीं बबल्स.
बेड का आज करेंगे सर.
ये बेड पूरा हो जाएगा आज.
हम्म.
ये भी लग जाएगा ना सामने वाला पूरा,
हाँ, हो जाएगा. ड्रॉ
डोर भी फिट हो जाएगी.
नहीं, फिट नहीं होगा, ऊपर मैं कल लगा देंगे, कल घिस के डाल देंगे.
हाँ, मेरे पास एक देखो.
ऐसा नहीं, लोग ऐसे करते हैं, बहुत कम करते हैं.
अहो, लय लय मग.
बहुत जगह हो रही चोरी ऐसी अभी. नाही, पेंटरला म्हटलं होतं रात्री कॉल करायचा होता, शरद भाऊंना म्हटलं असतं, शरद भाऊंजवळ दिली होती चावी, म्हटलं देऊन टाकले असते.
हा.
मग आज काय गेम चालू आहे वाटतं तिथं,
अहो चला पाहायला, काहीतरी आहे वाटतं ना.
कबड्डी कबड्डी ना, चालायचं का?
कबड्डी का? चला पाहायला गेलं.
काम तर नाही चालू तुमचं एवढं लवकर आज?
काम झालं माझं. अहो मला काय, मी गेम गेले तर नऊ वाजताच गेलो. मला भाऊ आज मार्केटला न नऊ वाजता गेले.
असं असं
मला काय साडे नऊ वाजले असेल, मी गेलो. अहो काम झालं अख्खं माहिती आहे माझं.
आज लवकर बी लागले वाटतं कामाला तुम्ही.
लवकरच आता काय.
चला मग चहा वगैरे यांना कामाला लावून जाऊ आपण, बघू ना काय गेम चाललेले.
हाँ,
अभी इसका काम हो गया कैटलॉग का, चलो लेके.
ई जाएगा।
हाँ जाएगा ना, मैं भी उठाता हूँ.
हमके मालूम है ना भैया।
घिसाई में बहुत टाइम चला जाता है ना,
हाँ।
धार वगैरह निकालने में. तर जेवण करण्यासाठी मी आता घरी आलेलो आहे. पाहुणे पण आलेले आहे घरी. जेव्हा साईटवरती होतो ना तेव्हाच पाहुण्यांचा पण कॉल आला मला की आम्ही घरी आलेलो आहे, घर पण बघायचं आहे. तर म्हटलं चला मीच येतो घरी. आता घरी मी आलेलो आहे तर जेवण वगैरे करतो पहिले. जेवण वगैरे करून पुन्हा पाहुण्यांना आपल्या नवीन घराकडे घेऊन जातो. Cylindrical lock same distance पे है ना इसका और इसका. आतले जेवढे दरवाजे आहेत ना त्यांना सिलेंड्रिकल लॉक बसवलेले या अशा प्रकारचे.
तर आता साडेतीन वाजलेले, मार्केट पण बघितलं, नवीन घराकडे पण आलो. आपल्या पाहुणे आलेले होते घरी, त्यामुळे मला जेवण करून ताबडतोब यावं लागलं. त्यांनी घर वगैरे पण बघितलं आणि आता इथून गेलेले ते. थोडंसं हार्डवेअरमधून सामान आणायचं होतं, ते सामान पण कारागिरांना आणून दिलं. आणि चहा आणायचा होता आता छोट्या मुलाला म्हटलं आदूलाच की तूच घेऊन ये चहा आता, कारण की माझे पण खूप चक्कर झाले दिवसभरामध्ये, हे सामान आणायचं ते सामान आणायचं, त्यामध्ये पाहुणे पण आले, मग पण पुन्हा इथे घेऊन आलो. त्यामुळे मी काय आता चहा आणायला जात नाही, आदूलाच म्हटलं तू सायकलवरती घेऊन ये आता चहा. बाकीचं काम पण इथे आता मिस्त्री करताय घराचं. आणि मार्केटचं सांगायचं झालं तर थोडं रिकवर झालं खालच्या लेवलपासून मार्केट, पण मेटलमध्ये बघा, मी तुम्हाला दररोजच्या ब्लॉगमध्ये तेच सांगतो आहे की मार्केटमध्ये टॉपला फसायचं नसतं. आणि आजच्या दिवशी तेच झालेलं आहे. सिल्वर ई टी एफ वीस टक्के मायनस आहे. त्यानंतर गोल्ड ई टी एफ पण बघा निगेटिव्हमध्येच आहे पूर्ण. आता ज्या व्यक्तींनी आता ज्या व्यक्तींनी कालच्या दिवशी सिल्वर पीस बाय केलेला असेल, तुम्हीच सांगा मला किती मोठा लॉस होत असेल त्यांना. त्यामुळे मार्केटमध्ये एक स्मार्ट पद्धतीने काम करायचं असतं. बहुतेक जण ना फक्त पैसा बनवण्यासाठी मार्केटमध्ये येत असतात, पण थोडंसं शिकून काम करायचं कधी पण. असं टॉपला फसले की मग भयंकर लॉसेस होतात, नुकसान होतं खूप, मग मजा नसते त्याला काही. क्या है ना, ये ब्लू और वाइट का कॉम्बिनेशन अच्छा दिखेगा.
हाँ.
ड्रावर में ये पट्टा है ना, ये स्काई ब्लू ये वाला, उसके ऊपर वाइट आएगा, नीचे वाला भी वाइट आएगा. बेड का टॉप है वो वाइट रहेगा ना, फिर एक जैसा दिखेगा वो, मस्त दिखेगा वो. शरद भाऊंकडे आलो होतो, शरद भाऊ पण इथे पाणी भरताय झाडांना.
हे बघा आमच्या झाडांना किती फुलं लागले गुलाबाचे, मस्त नाही का?
फुलं मस्त आलेले. गुलाब नाही शरद भाऊ, तो वेगळं झाड आहे ते.
हं?
हे जास्वंदीचं झाड आहे, हे जास्वंदीचं आहे, हे वेगळं आहे कोणतं तरी.
हे हे गुलाब हा, हे जात वेगळी ना.
तरी पाहुणे आले होते, त्यांना पण आणलं होतं दाखवायला घर, ते म्हणे आम्हाला बघायचं आहे.
हा हा.
पाणी मस्त आहे, फुल प्रेशर आहे हो शरद भाऊ पाण्यात, फुल प्रेशर नाही चालतंय.
अहो ते काय पाणी का काय डायरेक्ट गावापर्यंत जाईल ना पाणी.
किती का लांब नाही, बोरचाच पाईप येतो मोठा,
बोरचं बोरचं
ते विहिरीलाच पाणी हो खूप.
अहो विहिरीला आता वर पाणी आलं लई, लय वर पाणी आलं माहिती का,
अजून आलो पाणी इथं उन्हाळ्यात पण भारी चालेल पाणी इथं, एकदम मस्तच.
उपसा नाही त्याचा ना. हा मुळे करमणूक भारी करे ना आता माहिती आहे का?
शरद भाऊंचे झाडं मस्त आलेले, फुलं वगैरे मस्त आले झाडांना.
हा या मध्ये या ना.
द्या इकडं द्या पाणी, सुकलं ना इकडचे झाडं पण, इकडचे झाडं पण सुकले तुमचे.
हा हे काय थोडं देऊ ना काय
कोथिंबीर मस्त आली वरती शरद भाऊ.
तुम्हाला आज नेल थोडी पण आमचा बगीचा.
संध्याकाळच्या वेळेला जातो घेऊन, संध्याकाळी घेऊन जातो.
हा कसं काय बघायचं आमचं
एकदम मस्त,
मग
जबरदस्त आहे बगीचा.
जरा देवाला फुलं ताजे ना,
कोणाची पूजा असल्यावर काम येते आहे ना इथं.
हे लोकांना बरं आलं.
<laughs> बरं आहे, आपली पूजा असल्यावर आपल्याला काम येतील आता फुलं
आपल्या पूजाला भरपूर हो, आपल्या पूजाला ना मोठा हार बनवू माहिती आहे का आपण, मोठा गुलाबाचा.
भरपूर राहत. गुलाबाचा.
लोकच खुश झालं म्हणजे आलं फुलं कुठं आणले.
परत भाऊ इथं बटाट्याचे झाडं पण दिसतं.
हा हे का,
हे पण बटाट्याचंच आहे ना?
हा हे बघ,
खाली आले का बरोबर बटाटे?
हे बटाटे, हे बटाटे माल.
वा वा, सागरने लावलेले होते का?
हा सागरे लावले ना बटाटे. अजून कुठे काय नाही, ते फुल फुल मातीत.
खाली चांगलं मोठं झालं आहे. ते पेंटरने लावलेलं होतं बरं का, पण खाली ना दगड होते.
हा हा अहो हे बा बटाटे लाल, हे बा.
हो मोठं आहे चांगलं. वा, हे काय चांगले मोठे झाले.
हा
आणि इथं माती होती ना, त्याच्यामुळं जागा भेटली त्याला पोसायला,
हम्म जागा भेटली आणि पोसायला माल भेटला ना.
पोसायला जागा भेटली त्याला.
हा
बघा बटाटे किती छान आलेले, शरद भाऊंच्या मुलांनी लावलेले होते इथं.
मग
<laughs> मस्त द्या झाकून, नाहीतर तो बोलायचा तुम्हाला.
बटाटे शेत घरगुती रानात खायला.
घरगुती मस्त आहे आता.
हा
एका झाडाला किती आता बटाटे?
एका झाडाला एक किलो येते ना, एक दीड किलो, जसं पो- झाड पोसन तसं येतं ना.
एक किलो. मोठे मोठे तयार होतं म्हणजे.
हा कुठं बाजारात जायचं नाही काय नाही, घरी घरची शेती करायची ना.
माळवं घरचंच, घरचंच पिकवायचा भाजीपाला पूर्ण,
हा घरचं बिगर फवारणीचं मग.
बिगर फवारणीचा.
हा
चांगले मोठे आले शरद भाऊ कोथिंबीर.
मग आता हे प्युअर गावरान पण.
त्या दिवशी नेली होती त्याच्यापेक्षा जास्त मोठी झालेली आता
हा बा आता एवढी पाहिली का कोथिंबीर.
ही मोठी झाली आता.
हा बटाटे झाड मग मस्त आले बटाटे.
आणि हे बटाट्याचे तुम्ही लावले होते का? हे पण सागरने लावले होते झाडं.
नाही नाही हे मी लावले, मी पालक लावली, बटाटे.
आता ही पिवळी पडायला लागली, पण त्याच्या अगोदर काढून घ्या ना थोडी थोडी. तुम्ही भाजीला काढते नाही का दररोज?
आता इथे ना दिशा भरली ना, किती खाणार माणूस ना.
काढा आज संध्याकाळी, मग मी घेऊन जातो संध्याकाळी.
हा ना.
थोडी इकडची खराब होऊन जाईल, ती पिवळी पडून जाईल ना, काय फायद्याचे.
हम्म उपयोग नाही होत ना हो.
घरचं असं असतंय बघा, याच्यावर कोणती फवारणी नाही, काही नाही.
काय नाही काय नाही, बिगर फवारणीचा माल
आपली घरची फक्त टाकून दिली, पाणी भरलं, उतरली.
झालं चालू.
या अशी जागा असली की फायदा होतो.
हा फायदा होतो माहिती आहे का.
तर मित्रांनो आता अंधार पण पडलेला आहे, मी लाईट वगैरे पण लावलेली आहे आणि आमचे कारागीर काम पण करताय. म्हणजे आतमध्ये काम चाललेलं आहे आता, नाईटमध्ये काम चालतं नऊ वाजेपर्यंत. मी नऊ वाजेपर्यंत थांबत नसतो, मी साडेसात आठ वाजता निघून जातो. संध्याकाळच्या वेळेला त्यांना चहा वगैरे पाजतो पुन्हा, संध्याकाळच्या वेळेला त्यांना पुन्हा चहा पाजतो, चहा पाजून मग मी निघून जात असतो. रात्रीचा क्लास घ्यायचा असतो, म्हणजे माझा पूर्ण दिवस इकडेच जात असतो मग. ठीक आहे, चला मी निघतो मग आता. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद.